केंद्र आहे एफ एम बँड शंभर पूर्णांक सहा मेगाहर्ट्झवर. आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सर्वोच्च न्यायालयानं धनगर जातीला एस टी अर्थात अनुसूचित जमातीच्या यादीत समाविष्ट करता येत नाही असा स्पष्ट निकाल दिला आहे. मात्र नव्यानं धनगर जातीला अनुसूचित जमातीच्या यादीत आणण्यासाठी राज्य सरकारनं अभ्यास समिती गठीत केली आहे. अनुसूचित जमातीला साठ टक्के आरक्षण असून बेचाळीस जातींचा त्यात समावेश आहे. अशा धनगर जातीचा त्यात समावेश केल्यास आदिवासींचे हक्क हिरावले जातील अशा भीतीमुळे सरकारच्या भूमिकेविरुद्ध आदिवासी कृती समितीतर्फे नागपुरातील संविधान चौकात संयुक्त बेमुदत साखळी उपोषण करण्यात येत असल्याचं समितीचे सल्लागार दिनेश शेराम यांनी सांगितलं. भविष्यातील प्रकल्पांसाठी दीक्षाभूमीला अतिरिक्त जागेची गरज आहे, तेव्हा परिसरातीलच अतिरिक्त जागा दीक्षाभूमीसाठी देण्यात यावी अशी मागणी दीक्षाभूमी स्मारक समितीचे सदस्य विलास गजघाटे यांच्यासह विविध सामाजिक संघटनांनी नागपुरात आयोजित संयुक्त पत्रकार परिषदेत केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी, राज्यसभेचे माजी उपसभापती आणि आंबेडकरी चळवळीतील महत्त्वाचे विचारवंत दिवंगत बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचा जन्मशताब्दी महोत्सवाचा उद्घाटन समारंभ उद्या बुधवारी सकाळी साडेचार वाजता नागपूर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर इथं होणार आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर सुखदेव थोरात हे कार्यक्रमाचे अध्यक्ष असून माजी न्यायमूर्ती बी जी पाटील हे या कार्यक्रमाचं उद्घाटन करतील. विदर्भ साहित्य संघाच्या शताब्दी निमित्तानं संस्थेनं घोषित केलेल्या प्रकल्पांपैकी विदर्भातील कवितेचा मागोवा घेणारा ग्रंथ कविता डॉट कॉम विदर्भ कवितेचे नवे युग चं संपादन ज्येष्ठ कवयित्री मनीषा अतुल यांनी केलंय. या ग्रंथाचं प्रकाशन गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता विदर्भ साहित्य संघाच्या अमेय दालनात होणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर शैलेंद्र लेंडे या ग्रंथावर भाष्य करतील. जागतिक पर्यटन दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ अर्थात एम टी डी सीच्या प्रादेशिक कार्यालय नागपूरतर्फे सत्तावीस सप्टेंबर रोजी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. पत्रकार क्लब सिव्हिल लाईन्स इथं सकाळी अकरा वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार असून अध्यक्षस्थानी सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती विकास सिरपूरकर राहतील. यावेळी एम टी डी सीतर्फे घेण्यात आलेल्या विविध स्पर्धातील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान केले जातील. जातीय निर्मूलनात मानसशास्त्र भरीव मदत करू शकतो असं प्रतिपादन भारतीय प्रौद्योगिकी संस्थान दिल्लीच्या मानवशास्त्र आणि समाजविज्ञान विभागातील सहयोगी प्राध्यापक डॉक्टर यशपाल जोगदंड यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातील दीक्षांत सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती व्याख्यानमाला काल संध्याकाळी पार पडली. त्यावेळी डॉक्टर जोगदंड मार्गदर्शन करताना बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.